नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप थोडासा असा वेगळ्या पद्धतीचा आहे. सकाळी सकाळीच वेणी घालताना माझ्या मनात आलं की आपण पूर्वी जशा ना शाळा कॉलेजच्या वयामध्ये होतो तेव्हा जशा वेण्या घालायचो तर त्या पद्धतीने वेण्या घालून बघूया कशा होत आहेत किंवा किती त्याचा थिकनेस आहे अजून. तर खूप छान पद्धतीनं असं बघा केसांची वाढ पण आहे माझ्या अजूनही. आणि मी केसांसाठी काय करते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर मी दोन वेण्या घालून पण दाखवते आहे तुम्हाला. तसं तर चौथी ते ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत माझ्या अशा पद्धतीच्या दोन वेण्या असायच्या आणि आज त्याची कुठंतरी आठवण झाली आणि म्हटलं चला दोन वेण्या घालून पण बघूया. मी कोणतं तेल लावते किंवा मी केसांसाठी काय करते हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्हाला तर नेक्स्ट व्हिडिओ त्या पद्धतीने येणारच आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. जर केसांची योग्य काळजी आणि <clears throat> निगा राखली तर आपण केसांचा व्हॉल्यूम पण वाढवू शकतो आणि केस छान घनदाट आणि काळेभोर होण्यासाठी, लांब सडक होण्यासाठी खूप चांगली अशी मदत होते. तर मी इथं तेच ट्राय करत आहे. खूप भारी वाटते, कुठंतरी मागं पास्टमध्ये आपण जातोय असं वाटतंय. शाळा कॉलेजचे दिवस आठवले आणि माझ्या दोन वेण्या ह्या अशा नेहमी असायच्या. माझ्या मैत्रिणी जर बघत असतील, माझ्या ओळखीचे बघत असतील तर त्यांना नक्कीच हे माहीत आहे. आणि अजूनसुद्धा केस तेवढे छान असे दाट आहेत. थोडासा व्हॉल्यूम कमी झाला आहे तरी पण खूप जास्त आहे, बघू शकता तुम्ही. मी पाठीमागे एक वेणीसुद्धा घालून तुम्हाला दाखवते आणि लवकरच चॅनलवरती नेक्स्ट व्हिडिओ येईल. मी कोणतं तेल लावते किंवा कशा पद्धतीनं तेल बनवते हे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की आजचा व्हिडिओ कसा झाला आहे ते. तर केसांसंबंधीच्या काही छान गोष्टी तुम्हाला मी शेअर करेन नक्कीच व्हिडिओमध्ये. आणि मला म्हणजे ना मला वेण्याच घालायला यायचे नाहीत, इतका इतका व्हॉल्यूम जास्त आणि दाट होती ना केस माझे. आत्ता पण आहेत तेवढेच दाट, थोडेसे कमी झालेत पण तेवढेच दाट आहेत आत्तासुद्धा. आणि मला एक वेणी घालायला तर अजिबात जमायची नाही, दोन वेण्या घालायची म्हणजे आंघोळ आवरल्यानंतर ना आजीसमोरच बसायची मी आणि आजी माझ्या दोन वेण्या घालायची. त्यावेळी रिबन वगैरे होत्या आणि त्या रिबनचा खूप सगळा फायदा व्हायचा. आत्ता सगळे फॅशनची दुनिया आहे त्यामुळं रिबन ह्या कालबाह्य झालेल्या आहेत आणि आता ते सगळं काही म्हणजे काळाच्या पडद्याआड गेले. आणि ह्या बघू शकता मी अशा ट्राय केल्यात वेण्या मस्त अशा. मला खूप <laughs> म्हणजे व्हिडिओ करता करता हसू पण यायला लागले, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि हे बघा मी तेल बनवलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ ह्या तेलाचा मी तुमच्याबरोबर शेअर करेन, व्हिडिओ केलेला आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना लांब घनदाट आणि छान असे केस वाढवायचे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आणि यूजफुल असा होईल. तर चला भेटूया नवीन छानशा तेलाच्या व्हिडिओ बरोबरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि खूप खूप आभार. चला.